तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bharatiya Janata पार्टीच्या वतीने आयोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त बिरोबा मंदिर आसलगाव येथे शंकराची महाआरती आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आसलगाव या गावात शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेदरम्यान आमदार संजय कुटे, सौ अर्पणाताई कुटे व सचिन देशमुख यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तालुक्यातील अहिल्याप्रेमी व भाजपा पदाधिकारी, युवक युवती, महिला वर्ग यांची विशेष उपस्थिती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शोभायात्रेदरम्यान दिसून आली. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रारंभी लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्यावर आधारित असलेल्या भिंतीपत्रकाच्या प्रदर्शनाचे अवलोकन आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांनी केले. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सचिन देशमुख, जिल्हा अध्यक्ष भाजपा खामगाव व ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहर खाडपे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुण्यश्लोक का म्हटले जाते याविषयी सविस्तर सांगितले. राजमा राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची न्यायीपणा, अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली लोपु लोकोपयोगी कामे, अहिल्यादेवींचा दानधर्म, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रशासन व्यवस्था याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. तीनशे वर्षानंतर सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली कामं राज्यकर्त्यांसाठी मार्गदर्शक असल्याचे सांगितले. लोकमाता अहिल्यादेवी ह्या लोककल्याणकारी राज्याच्या प्रणेत्या असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे संचालन भाजपा तालुकाध्यक्ष संजय पांडव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भाजपा पदाधिकारी व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. या शोभायात्रेला व कार्यक्रमाला पंचक्रोशीमधील अनेक नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. त्यामध्ये गुणवंतराव कपले, मुरलीधर राऊत, मंजुषाताई तिवारी, कैलास पाटील, डॉक्टर तानकर, एकनाथ वनारे, अशोक काळपांडे, महादेव धुर्डे, भागवत खाडपे, शामराव मोळे, अमित भिवटे, निलेश खाडपे, शिवदास कात्रे, सुनील भिवटे, सुभाष बोंद्रे, राजेंद्र गांधी, निलेश शर्मा, परीक्षित ठाकरे, आसलगाव येथील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक, जळगाव शहर मंडळातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.